नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जिल्हांतर्गत बदलीचं वेळापत्रक. महाराष्ट्र शासनाने 7 नोव्हेंबर 2024 रोजी ग्रामविकास विभागाने एक प्रत्येक जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना तसेच विन्सिस IT services limited Pune private limited Pune यांना प्रति म्हणून पत्र महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाने पाठवलेलं आहे. त्यामध्ये असा विषय आहे, जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यांचं वेळापत्रक. आता जिल्हांतर्गत बदल्यांचं वेळापत्रक हे साधारणपणे 18 जून 2024ला जो शासन निर्णय आलेला आहे त्यानुसारच या ऑनलाईन पोर्टलद्वारे जिल्हांतर्गत बदल्या होणार आहेत. त्याच पद्धतीने माननीय उच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल केलेली आहे. त्यानुसार त्या याचिकेमध्ये सुद्धा संपूर्ण बदली प्रक्रिया ही संपूर्ण राज्यासाठी ही वेळापत्रकानुसारच कार्यान्वित असावी असा एक त्यांनी निर्देश दिलेले आहेत हायकोर्टाने सुद्धा. त्याच पद्धतीने ही दरवर्षी जी बदली होणार आहे ती बदली साधारणपणे संच मान्यतेची प्रक्रिया पूर्ण होऊनच शिक्षक संख्या निश्चित करायची आहे आणि संबंधित जिल्हा परिषदेने ऑनलाईन बदली प्रक्रियेसाठी आवश्यक पूर्वतयारी प्रक्रिया सुरू करायची आहे आणि अवघड क्षेत्रसुद्धा या ठिकाणी जिल्हा परिषदेने निश्चित करायचं आहे. आणि त्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाने एक वेळापत्रक दिलेले आहे. त्या वेळापत्रकानुसारच जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया ही राबवण्यात यावी. ती साधारणपणे 1 जानेवारीपासून तर 31 मेपर्यंत या बदली प्रक्रियेची प्रोसेस होणार आहे. सुरुवातीला शिक्षकांच्या अनुक्रमांक 1मध्ये शिक्षकांच्या याद्या प्रसिद्ध करायच्या आहेत. यामध्ये बदलीपात्र शिक्षक, बदली अधिकार प्राप्त शिक्षक या यादी त्या प्रसिद्ध करायच्या आहेत 1 जानेवारी ते 28 फेब्रुवारीमध्ये. म्हणजे जे शिक्षक बदलीला आहेत किंवा जे बदलीला नाहीत त्यांच्यासुद्धा या ठिकाणी याद्या प्रसिद्ध करायच्या आहेत. दुसरा जो अनुक्रमांक आहे त्या अनुक्रमांकामध्ये सामान्यीकरणाअंतर्गत रिक्त पदे आणि बदलीसाठी उपलब्ध रिक्त पदे ही सुद्धा जिल्हा परिषदेने 1 मार्च ते 31 मार्चमध्ये याच्यावर काम करायचं आहे. नंतर अनुक्रमांक 3मध्ये बदलीसाठी आवश्यक जो डाटा आहे तो विन्सिसला उपलब्ध करून द्यायचा आहे. म्हणजे जे शिक्षक बदलीसाठी पात्र आहेत किंवा जे शिक्षक बदलीसाठी पात्र नाहीत या सर्वांचा डाटा साधारणपणे 1 एप्रिल ते 20 एप्रिलपर्यंत संबंधित जिल्हा परिषदेने विन्सिस डाटा ही जी सॉफ्टवेअर कंपनी आहे त्या कंपनीला उपलब्ध करून द्यायचा आहे. त्यानंतर पुढचा जो टप्पा आहे चौथा अनुक्रमांक 4, त्यामध्ये 18 जूनच्या जो शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयामध्ये अनुक्रमांक 4 व 4.1मध्ये सामान्यीकरणाअंतर्गत प्रत्येक तालुक्यामध्ये काही शाळा त्या ठिकाणी निश्चित करायच्या आहेत. तो जो कालावधी आहे 21 एप्रिल ते 27 एप्रिल हा जो कालावधी आहे त्या दरम्यान सामान्यीकरणाची ज्या शाळा आहेत त्या जिल्हा परिषदेने ठरवायच्या आहेत. त्यानंतर खरी जी बदली प्रक्रिया आहे ती साधारणपणे 28 एप्रिलपासून सुरू होणार आहे. म्हणजे 28 एप्रिल ते 3 मेमध्ये विशेष संवर्ग जे भाग 1मध्ये जे शिक्षक येत आहेत त्यांना त्या ठिकाणी रिक्त जागा या दिसणार आहेत आणि त्या शिक्षकांनी पसंतीक्रम त्या दिवसामध्ये भरायचा आहे आणि त्यांच्या बदल्या करायच्या आहेत. त्यांच्या बदल्या झाल्यानंतर टप्पा क्रमांक 3मध्ये विशेष संवर्ग भाग 2 यांच्या बदले होणार आहे. त्यांच्यासाठी सुद्धा रिक्त जागा या टप्पा 1चा टप्पा 2चा झाल्यानंतर ज्या रिक्त जागा असतील त्या त्यांना दिसणार आहेत. त्यांनी तो पसंतीक्रम भरायचा आहे आणि त्यांच्या बदल्या होणार आहे 4 मे ते 9 मेमध्ये. पुढचा जो टप्पा क्रमांक 4 आहे त्यामध्ये सुद्धा या ठिकाणी बदली अधिकार प्राप्त म्हणजे जे एंटायटल शिक्षक आहे, म्हणजे दुर्गम, थोडक्यात दुर्गम शिक्षक आहे, दुर्गममध्ये जे काम करत आहेत त्यांना त्या ठिकाणी रिक्त जागा दिसणार आहेत. या टप्पा क्रमांक 2 व 3 मधून ज्या शिल्लक जागा राहतील त्या त्या टप्पा क्रमांक 4ला दिसणार आहेत. त्यांनी त्या 10 मे ते 15 मेमध्ये या ठिकाणी पसंतीक्रम भरायचा आहे व त्यांच्या बदल्या करायच्या आहेत. त्यांच्या बदल्या झाल्यानंतर टप्पा क्रमांक 5मध्ये बदलीच पात्र शिक्षक जे आहेत, इलिजिबल शिक्षक, त्यांच्या या बदल्या रिक्त जागा दिसणार आहेत. त्यांचा पसंतीक्रम त्यांनी भरायचा आहे, मग त्यांच्या बदल्या करायच्या आहेत 16 मे ते 21 मे. या सर्व बदल्या झाल्यानंतर जे शिक्षकांना जागा मिळणार नाही, थोडक्यात त्या शिक्षकांना विस्थापित शिक्षक म्हणतात, त्यांना टप्पा क्रमांक 6मध्ये त्या ज्या शिल्लक जागा राहतील त्या त्यांनी भरायच्या आहेत, पसंतीक्रम द्यायचा आहे. त्यांच्यासाठी कालावधी आहे 22 मे ते 27 मे. एवढं सगळं होऊनसुद्धा जर अवघड क्षेत्रामध्ये जर जागा रिक्त राहत असतील तर 28 मे ते 31 मे या 18 जूनच्या 2024 24चा जो शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयानुसार त्या पद्धतीने अवघड क्षेत्रातील जागा या भरण्यात गेल्या जाणार आहेत. यामध्ये एक बदली प्रक्रियेमध्ये जे प्रोफाईल तयार करायचं आहे शिक्षकांचं, ते प्रोफाईलमध्ये अद्ययावत करणे व दुरुस्ती करणे हे जे काम करायचं आहे संबंधित जिल्हा परिषदेने 28 एप्रिल. एकदा 28 एप्रिल तारीख होऊन गेल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारची परिस्थिती त्यामध्ये करता येणार नाही. त्यामुळे शिक्षकांनी आपली ज्या हजर तारीख आहे, कार्यरत तारीख आहे शाळेवर किंवा अवघड क्षेत्रातली जी सलग सेवा जी कार्यरत तारीख आहे त्या व्यवस्थित भरणे, आपला ईमेल ID, आपला मोबाईल नंबर व्यवस्थित भरणे ही काळजीने त्या संबंधित शिक्षकाने भरायचं आहे. एकदा शिक्षक ती जागा माहिती व्यवस्थित दिली नाही तर बदलीपासून तो वंचित राहू शकतो. नंतर सदर वेळापत्रक ह्या संबंधित जिल्हा परिषदेने सगळ्या शिक्षकांच्या निदर्शनास आणून देणे त्यांची जबाबदारी आहे. त्याच पद्धतीने पोर्टल सुरू करणे हे विन्सी सॉफ्टवेअर यांची राहील. एखाद्या वर्षी समजा बदली झाली नाही, एखाद्या वर्षी बदली झाली नाही काही कारणास्तव, तर शासन स्वतंत्रपणे त्या वर्षासाठी सदरचे वेळापत्रक लागू राहणार नाही. आपण मगाशी वेळापत्रक पाहिले, एखाद्या शिक्षकाने जर चुकीची माहिती भरली असेल, खोटी माहिती भरली असेल तर त्याच्याविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई ही होणार आहे. अशा पद्धतीने ह्या बदली प्रक्रिया साधारणपणे यावर्षी पूर्ण होणार आहे असे एकंदरीत या ठिकाणी दिसतंय. धन्यवाद.